नमस्कार मित्रांनो, तर खूप दिवसानंतर सगळे विचारत होते बांधकाम कुठपर्यंत आले, कुठपर्यंत आले, कारण व्हिडिओच टाकला नव्हता, कारण मीच आले नव्हते आणि काही दिवस बांधकाम सुरू होतं म्हणजे, पण थोडा गॅप घेतला होता. कारण हे बघा, हे पूर्ण भरून घेतलेलं तुम्ही बघितलं असेल. त्याच्यानंतर त्याच्यावर पूर्ण दबई केली, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी सोडलं, तर ती प्रोसेस सुरू होती 2-3 दिवस. आणि आता बाथरूमचे जे आहेत नळ्या बिळ्या तर त्या हातरून झालेल्या आहेत, हे बघू शकता. तर आमच्या प्लॅनमध्ये थोडासा चेंज झाला आहे. शिवांशची जी बेडरूम होती का ती पलीकडं होती आणि आमची जी होती का ती इथं होती, पण आता चेंज झालाय. शिवांशची इथं येणार आहे इथं, आणि इथून हे दिसतंय का, इथून पलीकडं आमची बेडरूम येणार आहे. आणि आमच्या बेडरूममध्ये हे एक अटॅच बाथरूम आहे, शिवांशच्यामध्ये नाही आहे, म्हणून ते थोडा प्लॅन चेंज केला. कारण बेडरूममध्ये बाथरूमचं म्हणजे अगोदर इथं त्याच्या हाऊस दिसतोय का तुम्हाला, तर इथे होते बाथरूम बाहेरचे दोन, एक आंघोळीचं आणि हे वेगवेगळं सेपरेट, नंतर हे अटॅच झालं म्हणून थोडा प्लॅनमध्ये चेंज झाला. आणि इथं येणार आहे प्रशस्त असं आपलं मोठं किचन, जे की पूर्ण घरच फर्निश्ड असणार आहे, ते बघू पुढचं पुढं. तर अशा प्रकारे सुरू आहे सध्या. आणि आता 1-2 दिवसामध्ये खालचा स्लॅब पडतोय आणि त्याच्यानंतर आपल्या भिंती बांधायला सुरू होणार आहेत, त्याच्यानंतर आपलं पुढचं स्लॅब पडणार आहे. तर अशा गोष्टी सुरू आहेत. तर आमच्या बोरचं जे मी म्हटलं होतं पाणी गेलंय, तर हो खरंच आमच्या बोरचं पाणी गेलंय. आणि आता फक्त दिवसाला 15 ते 20 मिनिटं चालतोय बोर, तर आम्ही विकत पाणी आणतोय. आता आमच्या हे 5-6 दिवसामध्ये म्हणजे पूर्ण ह्या मुरमामध्ये पाणी सोडून खालीपर्यंत निघुसतं 2-3 1500-1500 लिटरचे 1200 लिटरचे टँकर वगैरे आणले होते, तर आम्हाला पाणीच लागले 5-6 हजाराचं ह्या मुरमामध्ये सोडण्यासाठी. तर कारण आता ऑप्शन नाही, कारण नंतर वेट करावा, बोर दुसरा घ्यावा, त्याला लागतंय नाही लागतंय, परत आणखीन इथले जवळपासचे पण गेले ते पाणी बऱ्याच बोरचे, त्याच्यामुळं रिस्क नको घ्यायला, कारण आत्ताच एक बोर घेतलाय परत कुठं घेणार, म्हणून त्यापेक्षा विकत आणून आणि बांधकाम स्टॉप करावं, तर परत मग पावसाळा येईल आणि पावसाळ्यापर्यंत आपलं घर बांधून होणार नाही. सो बांधकाम आपण स्टॉप नाही करत आहे, विकत पाणी आणून का होईना कसं का होईना बांधकाम आपण चालू ठेवतोय. तर thank you. तर इथपर्यंत आलेलं आहे बांधकाम. कसं होतं ना, तुम्ही मेसेज करता आणि प्रत्येकाला मेसेजवर हे असं असं झालं, इथपर्यंत आलं हे सांगता येत नाही. कुठपर्यंत आलंय तुमचा हा प्रश्न असतो, त्याला मी उत्तर काय देणार, कुठपर्यंत आलंय, मुरुम टाकलाय म्हणू का काय, म्हणून म्हटलं त्याला व्हिडिओज बनवूया. आणि आज आले पण होते मी इकडं, तर आत्ताच एवढं उंच दिसायला लागलंय ना, खरंच खूप उंच दिसायला बघा ना मागचं, पण आतापर्यंत आत्ताच त्या बाबळीच्या तिथपर्यंत झालंय. आपले टेरेस वगैरे खूप उंच येणार आहे. इथं आहे मोठा रोड, पप्पा वगैरे बसले ते खूप मस्त. आणि सगळे म्हणतायत एवढा निवांत का म्हणजे जागा चूज केली घरासाठी, तर म्हणजे रोड समोरच आहे घराच्या आमच्या, मोठा रोड आहे, पण आम्हाला निवांत आवडतं राहायला. म्हणजे माझं लहानपण आहे का ते पूर्ण निवांतच गेलेलं आहे आणि आता पण म्हणून मला निवांतच आवडतं. सो आम्ही निवांत जागा चूज केली आणि खूप मस्त आहे आणि खूप करमतं इकडे. तर वास्तुशांतीला मी नक्कीच सगळ्यांना बोलवणार आहे, त्यात काही विषय नाही. तर चला बाय, टाटा.